हॅलो फ्रेंड्स, प्रगतीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत veg पुलाव. तर त्यासाठी इथे मी दोन वाटी तांदूळ घेतले होते, अर्धा तास भिजवले होते. त्याच्यानंतर आता आपण बॉईल करून घेऊयात. त्यासाठी मी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला पूर्ण तांदूळ शिजवायचा आहे आणि त्याच्यामध्ये काही खडे मसाले घातले, तेजपत्ता, दालचिनी, वेलची आणि एक साईडला तुम्ही बघू शकता मटर आणि सोयाबीन थोडं बॉईल करून घेते. आणि भात आपल्याला पूर्ण शिजवायचा आहे, कारण आपल्याला डायरेक्ट तडका द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता भात आपला शिजलेला आहे. आता आपण तडका देऊयात. तर भाज्या घेतात कांदा, गाजर, शिमला मिर्च, टमाटर, अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट, कोथिंबीर आणि हे जे सोयाबीन आणि मटर थोडे बॉईल करून घेतले, शिजवून घेतलेले आहेत. आणि हे पनीर आहे, होममेड पनीर आहे. ह्याची रेसिपी लवकरच आपली अपलोड होईल. तर आता आपण तडका देऊयात. तेल घातलेलं आहे, जिरा घालते. जिरा चांगला तडतडायचा आहे, बघू शकता तुम्ही जिरा मस्त तडतडला आहे. त्याच्यानंतर आपण कांदा घालूयात. कांदा मस्त भाजून घेऊयात. हा पुलाव सिंपल आहे, ह्याच्यामध्ये मी काही घातलेलं नाही, फक्त हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आपण कुठलाही मसाला ह्याच्यामध्ये यूज करणार नाही आहोत, फक्त हळद आणि हिरव्या मिरच्या त्याच्यामध्येच हा पुलाव आपण बनवणार आहोत. तुम्ही कधी ब करून बघा. आणि हा जो मी टाकले मिरची, अद्रक आणि लसूण, ह्याची क्वांटिटी जास्त आहे, कारण आपल्याला दुसरा काही घालायचं नाही आहे. तर मग तुम्हाला तुमच्या चवीनुसार तुम्ही मिरच्या ज्या घालायच्या त्या घाला आणि ते टाकूया आपण. आणि मग आपण सगळ्या भाज्या टाकले टाकलेल्या आहेत, गाजर, टमॅटो, शिमला मिर्च मिक्स करून घेऊयात. बघू शकता भाज्या शिजून घेऊयात थोड्या. भाजी मस्त शिजलेली आहे बघा तुम्ही. आणि हे जे सोयाबीन आणि मटर आहे ते पण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. त्याआधी आपण घातलेले नाही, कारण ते आपण शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे आपण नंतर घालू घालूयात. मिक्स करून घेऊयात. आता जो मीठ मीठ घालूयात चवीनुसार, मिक्स करून घेऊयात. आणि आता जो पनीर पनीर आहे तो घालूया. पनीर मी कच्चाच टाकला आहे, तुम्हाला फ्राय करून घ्यायचा असेल तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. मस्त मिक्स करूयात. हळद घालूया. बघू शकता तुम्ही, मी कुठलाही मसाला घातलेला नाही, फक्त हळद घातलेली आहे. आणि मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट चांगली क्वांटिटीमध्ये घालायची आहे, कारण त्याच्यामध्ये आपला काही काही मसाला नसणार आहे. तर त्यासाठी आपण ते क्वांटिटी तुम्ही जसं तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही घाला. कोथिंबीर घातली आहे. आपला मसाला रेडी आहे. त्याच्यानंतर आपण जो शिजवलेला भात आहे तो घालूयात.
तांदूळ आपल्याला अर्धा शिजवून घ्यायचा नाही, आपण तांदूळ पूर्ण शिजवून घेतलेला आहे आणि आपण त्या भाज्यांमध्ये मिक्स करूयात. बघू शकता मस्त झालेला आहे मिक्स व्हेज पुलाव. दोन मिनटं ठेवूया, वाफ देऊयात. बघू शकता मस्त वाफ आलेली आहे. कोथिंबीर घालते, छान लागतो. काहीतरी वेगळं, म्हणजे जे आपण मसाले घालतो पुलाव मसाला आहे ते सगळे खडे मसाले, त्यापेक्षा एकदा हे सिंपल राईस हा करून बघा. Thank you. आवडल्यास कमेंट करा, फॉलो करा.